महाराज, आपल्या आयुष्यामध्ये आपण कधी विचार केला का एखाद्या गोष्टीचा की आपल्या घरामध्ये नेमकी भांडणं कशामुळे होतात? या भांडणाला सगळ्यात मोठं काय कारण असतं? आपल्या जीवनामध्ये कधीकधी वैचारिकता, मतभिन्नता होते, परंतु ही मतभिन्नता होण्यामागचं सगळ्यात मोठं काय कारण असू शकतं? घरामध्ये मुलाचं वडिलाचं न पटणे, आईवडिलांचे भांडणं सतत होणे, नवरा बायकोचे भांडणं होणे, बहीण भावाचे भांडणं होणे, नेमकं याला काय कारण असतं मित्रांनो? तर या कारणाचं आपण आजच्या या व्हिडिओमधून उत्तर शोधणार आहोत. आपल्या घरामध्ये नेमकी भांडणं होतात का याचं सगळ्यात मोठं उत्तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Uvach आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आपण दिवसेंदिवस लोकप्रिय करत आहात. आपल्या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे. आपल्या घरामध्ये नेहमी भांडणं का होतात? बघा तुम्ही, बऱ्याच लोकांचे मला काल फोन आले की महाराज आमच्या घरांमध्ये नेहमी भांडणं होतात. काल मी दुष्काळावर व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी कमेंटमध्ये अनेक प्रश्न विचारले. त्यापैकी उस्मानाबाद, धाराशिव, परत अकोल्याच्या काही साईडच्या लोकांनी प्रश्न विचारले की बाबा महाराज आमच्या घरामध्ये नेहमी भांडणं होतात आणि परिणाम नेमके ते कशामुळे होतात ते आम्हाला सांगा. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये भांडणं होण्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या घरात भांडणं होतात त्याचे तीन कारणं आपल्याला पाहायला मिळतात. ते तीनही कारणं आपल्या गरुड पुराणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं कारण आपल्या घरामध्ये भांडणं होतात का, तर याचं कारण आहे वैचारिकता, वैचारिक मतभिन्नता, एकमेकांबद्दल आदर नसणे, प्रेमभाव नसणे, हे भांडणाला हे सामान्य कारण झालं. परंतु जे आपल्या पुराणामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये जे कारण सांगितले की आपल्या घरात भांडणं का होतात, तर आपल्या घरामध्ये भांडणं होण्याचं सगळ्यात मोठं कारण आहे आपल्या घरात असलेला पितृदोष. म्हणजे काय मित्रांनो, आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर वारली असेल, मृत्यू पावली असेल, तर त्या आपल्या मागच्या पिढीमध्ये त्या व्यक्तीचा आपण श्राद्ध घातलेलं नसतं आणि श्राद्ध न घातल्यामुळे ती व्यक्ती पितृदोषाने संक्रमित झालेली असते आणि परिणाम म्हणून आपल्या घरावरती, आपल्या कुटुंबावरती त्याचा पितृदोष लागतो. तर नेमका पितृदोष कसा लागतो आपण या संदर्भात पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणारच आहोत. परंतु आज सध्याच्या घडीला आपल्या घरामध्ये सगळ्यात मोठे भांडणं होण्याचं कारण हेच आहे, पितृदोष. पितृदोषानं होतं काय, घरांमध्ये कुठलंही कारण नसताना, काहीच कारण नसतं भांडणं व्हायला, तरी पण छोट्याशा कारणामुळे भांडणं होतं. जर आपण एखाद्या वेळेस एखादा व्यवसाय करत असू तर आपण हिशोबाला बसत असताना आपल्याला असं वाटतं की आपण कितीतरी कमवतोय, भरपूर कमवतो, भरपूर पैसा कमवतो, पण नेमकं ज्या टायमाला खरंच हिशोबाची वेळ येते, ज्या टायमाला खरंच आपल्याला किती नफा मिळाला याचा ज्या टायमाला आपण विचार करतो त्या टायमाला आपण शून्य राहतो. बऱ्याच लोकांचे उद्योगधंदे बंद पडतात, याचं कारण हेच पितृदोष. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घटस्फोटाची कारणं वाढतात, याचं कारणही पितृदोषच आहे. त्यामुळे वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून आपण लोकांना एकच सांगत आलो, होता होईल तोपर्यंत तुम्ही तुमचा पितृदोष पूर्ण करा. आणि हा पितृदोष श्रावण महिन्यामध्ये सुद्धा आपण पूर्ण करू शकता आणि तो नष्ट करण्यासाठी पितृपक्ष नावाचाही एक पक्ष आपल्या संप्रदायामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये अस्तित्वात आलेला आहे. परंतु ही वैचारिक मतभिन्नता ज्या टायमाला आपण दूर करू त्या टायमाला आपल्या घरातील भांडणं थांबतील. परंतु हे भांडणं तरीही थांबत नसतील तर त्याच्यामध्ये एक सगळ्यात दुसरं कारण आहे. सहदेव भाडळीमध्ये सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये ज्या टायमाला एखादी व्यक्ती असते तर त्या व्यक्तीच्या राशीमध्ये शनी आणि मंगळाचं संक्रमण झालेलं असतं आणि नेमका हा ग्रहदोष त्याला लागलेला असतो आणि हा ग्रहदोष त्यांच्या भांडणाला कारण ठरतो. म्हणून करायचं काय मित्रांनो, याच्यापासून जर वाचायचं असेल, आपल्या घरात भांडणं होऊ द्यायचे नसतील तर तुम्हाला मी एक उपाय सांगतो, तो उपाय करा, तुमच्या घरातील भांडणं नक्कीच थांबतील. त्यावर उपाय जर तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला नक्कीच फोन करून सांगा. तर मित्रांनो, तो उपाय असा आहे, जर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर गुरु केला नसेल तर गुरु करा. कोण्याही एखाद्या चांगल्या संत महात्म्याला गुरु करा आणि गुरुच्या हातून मंत्र घ्या आणि गुरुच्या हातून जो मंत्र आपण घेतो तो मंत्र ग्रहण काळामध्ये त्याला पवित्रता आणा. ग्रहण काळामध्ये म्हणजे आता चंद्रग्रहण असेल किंवा सूर्यग्रहण असेल, त्या ग्रहण काळामध्ये त्या मंत्राची यथाविधी शक्तीने पूजा करा आणि पूजा करून तो मंत्र त्याच्यामध्ये ती पावर तयार झाली की त्या मंत्राचा तुम्ही काय करा, 2 टाईम अनुष्ठान करा आणि तो अनुष्ठान करण्याचा वेळ आता श्रावणाच्या काळात तुम्ही करू शकता. आणि अनुष्ठान करत असताना आपल्या गुरुवर्याचं स्मरण करून त्या जपाचं सकाळ संध्याकाळ जी व्यक्ती जास्त भांडणं करते त्या व्यक्तीला ते करायला सांगायचं. म्हणजे काय होतं, 8 दिवसात त्या गोष्टीचा परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दुसरं कारण म्हणजे घरांमध्ये वैचारिक मतभिन्नता जर असेल तर एक करा गड्या, जी व्यक्ती तुम्हाला जास्त बोलते, जी व्यक्ती जास्त भांडते त्या व्यक्तीला कुठल्याही कामात सुरुवातीला पुढाकार द्यायला सुरुवात करा. म्हणजे काय होतं, घरामध्ये जी व्यक्ती जास्त बोलते ती व्यक्ती बोलते याचं कारण आहे त्या व्यक्तीला तुमची काळजी असते म्हणून ती बोलते. परंतु त्या व्यक्तीचं तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण ती व्यक्ती बोलत नाही, त्याच्यातला पितृदोष बोलतो. त्यामुळे सगळ्यात मुख्य कारण आहे हा पितृदोष आपल्या घरातल्या भांडणाला कारण ठरतो. त्यामुळे कोणत्याही पद्धतीनं का होईना तुम्ही तुमचा पितृदोष नष्ट करा, तुमच्या घरातील भांडणं थांबतील आणि भांडणं थांबल्यावर तुमच्या जीवनात प्रगती व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा.